आता सगळीकडे परीक्षेचा माहोल आहे. सर्व विद्यार्थी, सर्व परीक्षार्थी, त्यांचं सर्वांचं सर्व विषयांचं प्रिपरेशन ऑलमोस्ट झालंच असेल. आता केलेला अभ्यास नीट आठवण्यासाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि परीक्षेत हमखास यश मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपली मनस्थिती, आपली मानसिकता. आणि त्यासाठी आपण आज एक अत्यंत सोपा उपाय बघणार आहोत. सर्वात आधी परीक्षेच्या आदल्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही डोळे बंद करून 5 मिनटं शांत बसायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो हळुवारपणे सोडायचा आहे. आता सर्वांना प्रश्न पडेल की आपण दरवेळेस दीर्घश्वास का करतो? तर आपल्याला जी काही मनामध्ये भीती वाटत असते, आपल्या हृदयाची जी स्पंदनं वाढलेली असतात ती स्थिर करण्यासाठी, शांत करण्यासाठी दीर्घश्वास घेणं आणि तो हळुवारपणे सोडणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे दीर्घश्वास घ्यायचा आहे, तो हळुवारपणे सोडायचा आहे, असं एक 3 ते 5 वेळा करायचं. त्यानंतर मन स्थिर झाल्यावरती, जी काही श्वासांची गती वाढली होती ती स्थिर झाल्यानंतर आपल्याला सूर्यभेदी प्राणायाम म्हणजेच उजव्या नाकपुडीने, उजव्या नॉस्ट्रिलने आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि तो उजव्या नाकपुडीनेच परत सोडायचा आहे. त्यावेळेस आपली डावी नाकपुडी जी आहे ती बंद ठेवायची आहे. असा हा सूर्यभेदी प्राणायाम आपल्याला 11 वेळा करायचा आहे. त्यानंतर दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करून मनामध्ये असा विचार करायचा आहे की माझी परीक्षेची तयारी अत्यंत छान झाली आहे. मी जो काही अभ्यास केला आहे तो सर्व माझ्या लक्षात आहे. मला पेपर लिहिताना सर्व नीट आठवत आहे. मी ज्या गोष्टी जशा लक्षात ठेवलेल्या आहेत त्या सर्व मला जशाच्या तशा आठवत आहेत. मला चांगले मार्क्स मिळणार आहेत. मी परीक्षेसाठी 100% तयार आहे. मी परीक्षेसाठी 100% तयार आहे. असा थॉट दिल्यानंतर आपल्याला एक सोपा मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही शांतपणे झोपी जायचं आहे किंवा तुमचा जो काही प्रिपरेशन राहिला आहे ते तुम्ही थोडंफार करू शकता. परीक्षेच्या आधी जेव्हा क्वेश्चन पेपर हातात येतो तेव्हाही तुम्ही दीर्घश्वास घेऊन हा मंत्र म्हणू शकता, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी नीट आठवतील आणि पेपर व्यवस्थितपणे लिहिता येईल. या मंत्राचा एक फायदा असा आहे की या मंत्राच्या उच्चारणाने, या मंत्राचा जप करण्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही पेपर व्यवस्थितपणे लिहू शकाल. तुम्हाला एक्झाममध्ये चांगले यश मिळेल, चांगले मार्क्स मिळतील. फक्त व्यवस्थित शांत चित्ताने पेपर सोडवा, गडबड करू नका. चित्त स्थिर ठेवून शांतपणे पेपर लिहा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शुभम भवतु.